गुन्हेगारांचा कर्दनकाळ, crime petrol news.
नमस्कार, आपण पाहताय क्राईम पेट्रोल न्यूज. पाहुयात महत्त्वाची बातमी. पुण्यातील नामांकित महाविद्यालयात निकाल पाहण्याच्या वादातून विद्यार्थ्यांवर गंभीर हल्ला करण्यात आलाय. दहा ते पंधरा विद्यार्थ्यांच्या टोळक्याने एका विद्यार्थ्याच्या डोक्यात लोखंडी रॉड घालून मारहाण केली. हा विद्यार्थी सध्या के एम रुग्णालयाच्या अतिदक्षता विभागात उपचार घेत आहे. इरफान हुसेन कर्नूल यांनी पुण्याच्या लष्कर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांनी दिलेल्या तक्रारीनुसार त्यांचा भाचा आपल्या मित्राच्या नावाचे कॉलेजेस लिस्टमध्ये नोंद आहे का हे पाहण्यासाठी कॉलेजमध्ये गेला होता. लिस्ट पाहताना दुसऱ्या विद्यार्थ्यांचा धक्का लागल्यामुळे बाचाबाची झाली. बाहेर आल्यावर दोघांमध्ये पुन्हा वाद झाला. त्यानंतर संबंधित आरोपी विद्यार्थ्याने दहा ते पंधरा साथीदारांना बोलावून या तरुणावर अचानक हल्ला केला. या हल्ल्यात एका आरोपीने लोखंडी रॉडने सात ते आठ वेळा विद्यार्थ्याच्या डोक्यावर वार केला. त्यामुळे त्याच्या डोक्यातून प्रचंड रक्तस्राव होऊन तो बेशुद्ध पडला. त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या एका प्रौढ व्यक्तीने तात्काळ हस्तक्षेप करून वासा काढून घेतल्यामुळे त्याचा जीव वाचला. त्यानंतर जखमी अवस्थेत असलेल्या विद्यार्थ्याने आपल्या मामाला फोन करून सर्व प्रकार सांगितला. मामाने तात्काळ कॉलेजमध्ये धाव घेतली आणि आपल्या भाच्याला रुग्णालयात दाखल केलं.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.